सोलापुरातील शिवप्रेमींनी पुढे येत श्री शिवदुर्ग संवर्धन संस्थेला रोहिडा दुर्ग संवर्धनासाठी एकावन्न हजार रुपये देऊन या कामात आपलं सामाजिक आणि आर्थिक योगदान देण्यावरती भर दिलाय.
पुण्यातील श्री शिवदुर्ग संवर्धन संस्थेला शौर्यस्थळ रोहिडा दुर्ग संवर्धन कार्यासाठी सोलापुरातील शिवप्रेमी महेश धाराशिवकर आणि मित्रमंडळाच्या वतीनं एकावन्न हजार रुपये देऊन या कार्यासाठी आर्थिक योगदान देण्यावर भर देण्यात आला. या संस्थेनं महेश धाराशिवकर आणि मित्रमंडळाचे मनापासून आभार मानले. यामध्ये रामचंद्र अणवेकर अडीच हजार, सूरज रेवणकर दोन हजार, नागेंद्र रायकर दोन हजार, मेहुल मुळे दहा हजार, दिगंबर पालनकर दोन हजार, अनिल बिराजदार दोन हजार, अमोल वेदपाठक एक हजार, विनोद हासपे दोन हजार, राजेश चव्हाण दोन हजार, संगपाळ दोन हजार, मनोज गावकर दोन हजार, नासिर शेख दोन हजार, अविनाश पंडित दोन हजार, अभिजित धुपत दोन हजार, धीरज परुळेकर पाच हजार, रमेश पोद्दार दोन हजार, अमोल मासाळ दोन हजार, विनय तोष्ठाचार्य दोन हजार, महेश धाराशिवकर दोन हजार, मल्लू कापसे अडीच हजार आदींचा समावेश आहे. रोहिडा गडावर गडपाल शंकर धावले, विकास फाटक, मंगेश कुंभार, अविनाश कुंभार, सागर जोशी, वैभव पाटील हे काम करत असून सोलापूरच्या शिवप्रेमींच्या सामाजिक बांधिलकीमुळं शिवदुर्ग संवर्धन संस्थेच्या प्रत्येक सदस्याला मोठं पाठबळ मिळालं असून त्यांचा आत्मविश्वास हा अधिक दृढ झाला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जवळपास साडेतीनशे किल्ले बांधले व या किल्ल्यांच्या आश्रयाने व जवळच्या शूर अशा सैनिकांच्या मदतीने त्यांनी मोगलांना, औरंगजेब असू दे किंवा अजून इतर आदिलशाही, निजामशाही या सर्वांना टक्कर दिली. ते किल्ले आज अक्षरशः दुरावस्थेत आहेत. त्यासाठी शिवदुर्ग संवर्धन संस्था तसेच शासन व इतरही बऱ्याच संस्था काम करत आहेत. अशापैकीच एका किल्ल्याला आज आम्ही सोलापुरातील सर्व शिवभक्तांच्या वतीने प्रचंडगड या ठिकाणी आम्ही एकावन्न हजाराची मदत दिलेली आहे. मदत दिली हा आमच्यासाठी मोठा मुद्दा नाही, परंतु ज्या ठिकाणी छत्रपती वावरले, ज्या ठिकाणी त्यांचा सहवास लाभला, ज्यांनी तिथं ज्यांनी प्र पराक्रम केला, जिथं त्यांचा राज्याभिषेक झाला, जिथं त्यांचा शेवट झाला, अशा ठिकाणची ही जी जी पवित्र स्थळे आहेत ही जतन होण्यासाठी सर्व शिवभक्तांनी मदत करावी यासाठी मी हे आव्हानात्मक या ठिकाणी आपणास बोलत आहे.